तशी काय नवीन वर्षाला सुरुवात झाली ना, बक्याडॉनने मैदान गाजवायला सुरुवात केली. मागच्या महिन्यामध्ये आपण बघितलं बक्याडॉनचा बरेचसे मैदानामध्ये पराभव झाला. लगातार पाच सहा मैदानामध्ये बक्याडॉनची या सेमीलाच हार झाली. म्हणजेच वडकिंद केसरी या मैदानापासून बक्याडॉनचा म्हणजेच बक्याडॉनला गुलाल हा बऱ्याचशा मैदानामध्ये घावलाच नाही. काही लोक बक्याडॉनवर टीका करायचे की आता बकासुर गुलाल घेऊ शकत नाही, पण बक्याडॉनने समद्यांच्या बत्त्या गुल केल्या दोन हजार पंचवीसमध्ये. जसा काय दोन हजार पंचवीस नवीन वर्ष सुरुवात झालं तेव्हापासून बक्याडॉनने सर्वांच्या बत्त्या गुलच केल्या. आपण बघतोय एक तारखेलाच एक जानेवारीलाच मुळशी केसरी मैदानामध्ये बक्याडॉनने धप्पा दिला. लखनने आणि बकासूरने एकत्र पळून पहिला नंबर पटकावला. दहा ते बारा दिवसामध्ये बकासूरने लगातार पाच सहा फायनलचा मानकरी ठरला. त्यामध्ये दोन तीन फायनल एक नंबर करून आहे. म्हणजेच बक्याडॉनचा नादच करायचा नाही. मंडळी, तेवढ्या बकासूरवर टीका होईल ना तेवढा बकासूर त्यांना उत्तर देतो बरं का. लेट पण थेट उत्तर नक्कीच देतो बक्याडॉन. आपण बघितलंच कसे मैदानामध्ये आता बकासूर गुलालाचा धप्पा देतो आणि प्रत्येक त्या मैदानामध्ये जाईल त्या मैदानामध्ये हा गुलाल हा मिळवतोच. बकासूर सोबत कोणताही नंदी टाका आणि कोणतंही किती मोठं मैदान जर असलं ना त्या मैदानामध्ये बकासूर हा शंभर टक्के गुलाल घेतो म्हणजे घेतोच. आताच जानेवारी महिन्यामधील दहा ते बारा दिवसामध्ये कराड केसरी, लिंब मैदान, मुळशी केसरी मैदान आणि इतरही मैदान बकासूरने दहा ते बारा दिवसामध्ये पाच सहा फायनल घेतल्या. म्हणजेच बकेडॉनचा नादच करायचा नाही. गावठी हत्यार म्हणून बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बकेडॉनची ओळख आहे. तर मंडळी, येणाऱ्या सोळा तारखेला बैलगाडी शर्यत क्षेत्रातील चालू शहरांचं सर्वात मोठं आणि पारदर्शक आणि नामांकित आणि टॉपचं मैदान पार पडणार आहे. त्या मैदानासाठी आपल्याला लाडक्या बक्याडॉन सज्ज आहे. त्या मैदानामध्ये मातबर बैल आपल्याला बघायला मिळणार आहे आणि मातबर बैलाचे टॉप आणि नामांकित आणि चांगल्याच रती महारथीचे पेहरे असणार आहे. प्रत्येक गटामध्ये, प्रत्येक सेमीमध्ये आणि फायनललाही चांगलाच जबरदस्त लढती बघायला मिळणार आहे. त्या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील संपूर्ण टॉप नामांकित नंदी येणार आहे. मंडळी, त्या मैदानामध्ये प्रत्येक नंदीचा जबरदस्त आणि चांगलाच पेहरा असतो, त्यामुळे बक्याडॉनचाही मैदानामध्ये चांगलाच पेहरा पाहिजे त्या मंडळी. त्यामुळेच येणाऱ्या सोळा तारखेच्या मैदानामध्ये बक्याडॉनचा हा टॉपचा आणि चांगलाच पेहरा पाहिजे. तुम्हाला माहिती आहे, बक्याडॉनचा जर टॉपचा पेहरा जर असला ना, सांगून बकासूर एक नंबर करतोच. आणि बकासूर सोबत कोणताही नंदी जर टाकला, बकासूर त्याला गुलालामध्ये ठेवतो म्हणजे ठेवतोच. पण प्रेक्षकांची अशी अपेक्षा आहे येणाऱ्या मैदानामध्ये बक्याडॉनने प्रथम क्रमांक पटकावला पाहिजे. खरं तर बकासूर चालू सीझनमध्ये गुलालामध्ये तर प्रत्येक मैदानामध्ये आहेच. बकासूरला जर टॉपचा पेहरा जर असला, बक्याडॉन ते मैदान काही एक नंबर केल्याशिवाय सोडित नाही. तर मंडळी, येणाऱ्या सोळा तारखेच्या पाच लाखाच्या मैदानामध्ये बक्याडॉन सोबत ह्या चार हत्यारापैकी एक खिलाडी पळाला पाहिजे. तर बघूया आपण व्हिडिओच्या माध्यमातून कोणती खिलाडी बकासूर सोबत पळाला पाहिजे येणाऱ्या सोळा तारखेच्या मैदानामध्ये. तर चला मंडळी.
तर मंडळी, येणाऱ्या पाच लाखाच्या मैदानामध्ये बक्याडॉन सोबत पळायला पाहिजे घोडचा सर्जा. घोडचा सर्जा आणि बक्याडॉन बैलगाडी शर्यत क्षेत्रातील एवन जोडी आहे. या जोडीवरती लाखो शर्यतप्रेमी प्रेम करतात. प्रत्येकाला वाटतं येणाऱ्या मैदानामध्ये जोडी पळायला पाहिजे. तेव्हा तेव्हा घोडचा सर्जा आणि बकासूर एकत्र एका जोट्यात जर आले ना, तेव्हा तेव्हा भल्या भल्यांना घाम फोडला. आपण बघतोय मराठवाडा केसरी मैदान, हिंद केसरी पुसेगाव मैदान आणि इतरही मैदानामध्ये जोड एकत्र पळाली. त्या त्या मैदानामध्ये फायनल अंतरामध्येच मारलेला आहे. त्यामुळेच येणाऱ्या मैदानामध्ये ही जोड पळायला पाहिजे. शंभर टक्के तुम्हाला सांगतो, एक नंबर तर फिक्स आणि फिक्स फिक्स पटकवेल. कोणत्याही नंदीचा किती टॉप जर पेहरा असला आणि ही जोड जर मैदानामध्ये जर असली ना, भल्या भल्यांना घाम फोडते आणि कोणताही टॉपचा खिलाडी सेमीला असो गटाला असो त्यांना हा जोड नक्कीच घाम फोडतो. कारण की ह्या जोडला इतका वेग आहे की नाही, तुफान म्हणजे तुफान वेग आहे घोडच्या सर्जाला आणि बकासूरला. ही जोडी मैदानामध्ये खरंच पाण्यासारखी जोडी पळते आणि चांगलीच गाडी मैदानामध्ये पळते. येणाऱ्या मैदानामध्ये ही गाडी पळायला पाहिजे अशी लाखो प्रेक्षकांची इच्छा आहे आणि हा पेहरा झालाही पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो, हा पेहरा होऊ पण शकतो घोडचा सर्जा आणि बकासूर. जसं काय हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये बकाडवांचा पेहराचा धप्पा बसला ना आपल्याला, पुन्हा एकदा येणाऱ्या पाच लाखाच्या मैदानामध्ये घोडच्या सर्जाचा आणि बकासूरच्या पेहराचा चांगलाच जपून धप्पा बसणार आहे. मंडळी, त्यानंतर बकासूर सोबत पळायला पाहिजे रणजित सर निंबाळकर यांचा वेगाचा शेवट, वेगाचा बादशाह हिंदकेसरी सर्जा. सर्जा आणि बकासूर हे मैदानामध्ये चांगलेच पळते. ज्या ज्या मैदानामध्ये ही गाडी जर पळाली ना त्या त्या मैदानामध्ये फायनलचा गुलाल आणि एक नंबर केलेलाच आहे. कोरेगाव हिंद केसरी, मान भारत केसरी आणि इतर टॉप नामांकित मैदानामध्ये जोड पळाली आहे. प्रत्येक मैदानामध्ये गुलाल आणि एक नंबर पटकवेल आहे गोड आपल्या लाडक्या रणजित सर निंबाळकर यांच्या हिंदकेसरी सर्जाने आणि बकेटवाने. येणाऱ्या मैदानामध्ये ही गाडी जर पळाली तर पाच लाखाच्या नक्कीच गुलाल घेईल आणि प्रथम क्रमांकात फिक्सच पटकवेल. कारण की मैदानामध्ये गाडीला गती तेवढी आहे आणि गाडी चांगलीच मैदानामध्ये धावती. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं या जोडबद्दल नक्कीच सांगा आणि प्रेक्षकांची पण इच्छा आहे जर सोबत रणजित सर निंबाळकर यांचा हिंदकेसरी सर्जा पेहरा असला तरी चालेल, गाडी चांगलीच पळते. मंडळी, त्यानंतर बकासूर सोबत पळायला पाहिजे आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बेतच बादशाह राहुलभाई पाटील यांचा मथुर एक हजार एक. मथुर आणि आपला लाडका बक्याडॉन येणाऱ्या पाच लाखाच्या मैदानामध्ये एकत्र पळायला पाहिजे. आणि सध्या सोशल मीडियावरती भरपूर काही अशी चर्चा चालू आहे, येणाऱ्या पाच लाखाच्या मैदानामध्ये मथुर आणि आपला लाडका बक्याडॉन एकत्र पळणार. तेव्हा एक एका जोट्यामध्ये गाडी येईल ना तेव्हाच समजेल बक्याडॉनचा कोणता पेहरा आहे. पण मथुर आणि बकासूर चांगलंच पळते. आपण बघितलं मागच्या करंजेपूल या मैदानामध्ये बकासूर आणि मथुर पळाले, तेव्हाच लाखो शरदप्रेमींची इच्छा पूर्ण झाली. बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक आणि घाटावरचा राजा आपला बक्याडॉन एकत्र पळाले, तेव्हाच दोन नंबर पटकवला. त्याच मैदानामध्ये लाखो शरदप्रेमींची इच्छा पूर्ण झाली. म्हणजे नक्कीच प्रेक्षकांची पुन्हा एक इच्छा आहे की येणाऱ्या मैदानामध्ये पाच लाखाच्या मैदानामध्ये जोड पळायला पाहिजे, पुन्हा एकदा आम्हाला बघायला आवडेल. तर म्हणजे नक्कीच ही गाडी जर येणाऱ्या पाच लाखाच्या मैदानामध्ये पळाली ना, डोळ्याचे प्राण फेडेल आणि चांगलीच गाडी पळेल आणि प्रथम क्रमांकाचा फिक्सच पटकेल. कारण की बक्याडॉन तुम्हाला माहितीच, दोन्ही खांदी पब्लिकचं भिताड झालं आणि कोणत्याही खांदी जर गाडी आली तर बक्याडॉन लावतोच. पब्लिकने असू द्या, कुठूनही असू द्या, बक्याडॉन आता गाडी सोडित नाही. कारण की उजवा खांद डावी खांद दोन्ही फिट्ट झाला आणि कोणत्याही मैदानामध्ये जाईल त्या मैदानामध्ये, त्यामुळेच बकाडॉन आता गुलाल पटकवतो. कारण की दोन्ही खांदी पळतोय. आता बैलगाडी शर्यत क्षेत्रातील दोन्ही खांदी पब्लिकचं भिताड म्हणून त्याची ओळख आहे असा बक्याडॉन. तर मंडळी त्यानंतर बकासूर सोबत पळाला पाहिजे छत्रपती संभाजीनगरचा लखन. लखन आणि बकासूरची गाडी मैदानामध्ये चांगली पळते बरं का. जशी गोडच्या सर्जाची, रणजित सर माळकर यांच्या सर्जाची ही गाडी मैदानामध्ये पळते ना, त्याचप्रमाणे लखनची आणि बकासूरची गाडी चांगली पळते. म्हणजे पेडगाव हिंद केसरी मैदान, मुळशी केसरी मैदानामध्ये आपण बघितलं की गाडी फरकानेच लागली आणि एक नंबर पटकवला आहे. दोन्ही मैदानामध्ये गाडी पळाली आणि दोन्ही मैदानामध्ये एकत्र पळून बकासूर आणि लखनने पहिला नंबर पटकवला आहे. तर म्हणजे ही जर जोड एखाद्या येणाऱ्या पाच लाखाच्या मैदानामध्ये पळाली ना, नक्कीच कॉम्बॅक आणि जबरदस्त गाडी पळेल आणि आपल्याला नक्कीच पहिला नंबर बघायला मिळेलच. या चार पाच खेळाडूपैकी एका खेळाडूसोबत जर बकेटवानचा पेहरा जर झाला येणाऱ्या पाच लाखाच्या मैदानामध्ये तर शंभर टक्के फिक्स एक नंबर होईल म्हणजे होईलच. कोणत्याही कडेने येऊ द्या, पब्लिकने येऊ द्या, कुठून येऊ द्या, गाडी एक नंबर पटकेलच. आणि प्रेक्षकांची इच्छा पण आहे बकासूर सोबत, नाहीतर गोडच्या सरसोबत, रणजित सर माळकर यांच्या सरसोबत किंवा लखन सोबत, यापैकी चार पाच नंदीपैकी एका नंदीसोबत पेहरा व्हायलाच पाहिजे. तसं काय नाही, बक्याडॉन सोबत कोणताही नंदी जर टाकला म्हणजे तो उजाडातही नाही, तो बिग बैल जर येणार पाच लाखाच्या मैदानामध्ये बक्याडॉन सोबत टाकला ना, बक्याडॉन त्याला शंभर टक्के गुलालामध्ये नेतो म्हणजे नेतोच. पण येणारं मैदान कसं आहे माहिती आहे ना, मोठं आणि चांगलं टॉपचं मैदान आहे. त्या मैदानामध्ये रती महारथी आपल्याला पेरे बघायला मिळणार आहे. त्यामुळेच बक्याडॉनलाही रती महारथी म्हणजेच चांगला पेहरा पाहिजे मैदानामध्ये. बक्याडॉनच्या गळ्यात बकासूरला पुरणारा पेहरा पाहिजे. बक्याडॉनला जर पुरणारा पेहरा असला ना, बक्याडॉन कोणाचीच गाडी सोडत नाही आणि गाडी कुठूनही लागू द्या. त्यामुळेच येणाऱ्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक नक्कीच पटकेल ह्या दोन तीन नंदीसोबत बकासूर जर पळाला तर. त्यामुळेच बकासूरचा टॉपचा पेहरा पाहिजेच. आणि सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये टॉपला धुमाकूळ घालीत आहे आणि टॉपच्या मैदानात गाजवीत आहे असा बक्याडॉन आहे. कोणताही पेहरा जर बकासूर सोबत टाकला तो गुलालामध्ये राहतोच, पण त्या मैदानामध्ये रती महारथी येणार, त्यामुळेच बक्याडॉनचाही पेहरा बकासूरला पुरणारा पाहिजे. तर तुम्हाला काय वाटतं कोणता पेहरा पाहिजे यापैकी कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हे जर पेरे झालं, यापैकी एखादा जर पेहरा झाला तर गाडी कशी पळेल तेही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये असेच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी अपडेट घेऊन. धन्यवाद.